स्वागत आहे आपले YBD academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण police bharti 2024 साठी प्रत्येक जिल्ह्यानुसार आणि पदानुसार कुठे किती अर्ज आलेले ते त्याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. आज तारीख आहे 7 तारीख आणि 7 तारखेपर्यंत कुठे किती अर्ज जमा झालेले ते त्याच्याविषयी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने मिळणार आहे. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम जर म्हटलं तर आपल्याला SRPF धुळेचं जर म्हटलं तर 18,700 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF गट 2 पुणेसाठी 23,000 पेक्षा जास्त अर्ज आले, तर साताऱ्यासाठी 6,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP अकोलासाठी 13,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF Amravati 22,200 पेक्षा जास्त अर्ज आलेत. ठाणे ग्रामीणसाठी 9,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. अहमदनगरसाठी 3,200 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF 5 दौंडसाठी 12,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SRPF जालनासाठी 18,800 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे जर म्हटलं तर मुंबई 8 गट साठी जर म्हटलं तर 30,800 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. ठाणे शहरासाठी 15,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. मीरा भाईंदरसाठी 18,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. सिंधुदुर्गसाठी 7,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुणे कारागृहासाठी 72,000 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. नवी मुंबईसाठी 16,970 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. बघा मित्रांनो, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांची माहिती देत आहे. हे सर्व पुस्तकं लेटेस्ट मार्केटमध्ये आलेले आहेत मित्रांनो. 2024 ची आवृत्तीचे पुस्तकं असणार आहे आणि सर्व पुस्तकं हे स्मार्ट स्टडी पब्लिकेशनची पुस्तकं असणार आहेत मित्रांनो. या पुस्तकांचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळे पुस्तकं असणार आहे. टॉपिकनुसार नोट्स उपलब्ध करून दिलेले आहेत या पुस्तकांच्या माध्यमाने आणि सर्व पुस्तकांची किंमत 99 ते 100च्या आसपास आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे. आणि यामध्ये महत्त्वाचं काय असणार आहे तुम्हाला जसं की सांगतो, पहिले जे पुस्तक असणार आहे संपूर्ण भारतीय राज्यघटना व पंचायत राज या टॉपिकशी संबंधित तुम्हाला सर्व अभ्यासक्रम यामध्ये दिलेला आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण जर म्हटलं तर सामान्य विज्ञानासाठी हे पुस्तक दिलेलं आहे. पुढे जर म्हटलं तर संपूर्ण भूगोलासाठी हे पुस्तक दिलेलं आहे. अशाच प्रकारचं पुढे जर म्हटलं तर संपूर्ण इतिहासासाठी हे तुम्हाला पुस्तक दिलेलं आहे. पुढे संपूर्ण भारतीय अर्थव्यवस्था व संगणक यासाठी हे पुस्तक तुम्हाला दिलेलं आहे. पुढे जर म्हटलं तर पोलीस प्रशासन झालं, कृषीशास्त्र, तंत्रज्ञान, पर्यावरण यासाठी तुम्हाला हे पुस्तक दिले आहे. प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळे पुस्तक आणि संपूर्ण अभ्यास पूर्ण करून हे पुस्तकं तयार करण्यात आलेले आहेत मित्रांनो. स्पेशल police bharti 2024 साठी लेटेस्ट पुस्तक आलेले आहेत मार्केटमध्ये मित्रांनो. तर हे पुस्तकं तुम्ही नक्कीच वापरू शकता तयार करण्यासाठी, व्यवस्थित अभ्यास करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारची हे पुस्तकं आले, त्यांच्याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला देऊन घेतली. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर बघा, पुढे जर म्हटलं तर SP नागपूरसाठी 8,600 पेक्षा जास्त अर्ज आले. तर रत्नागिरी बॅट्समॅनसाठी 730 पेक्षा जास्त अर्ज आलेत. अमरावती ड्रायव्हरसाठी 3,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. सातारा ड्रायव्हरसाठी 2,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. SP यवतमाळसाठी 5,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे SRPF Solapur गट 10 साठी 16,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. परभणी चालकसाठी 4,990 पेक्षा जास्त अर्ज आले. तर लातूर ड्रायव्हरसाठी 4,900 पेक्षा जास्त अर्ज आलेत. त्यानंतर नागपूर कारागृहासाठी 44,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे CP Mumbai बॅट्समनसाठी 5,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे CP Mumbai ड्रायव्हरसाठी 59,000 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुणे शहरासाठी 10,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत. नवी मुंबईसाठी 17,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत.
हिंगोली SRPF साठी 17,970 पेक्षा जास्त अर्ज आले. तर CP मुंबईसाठी जर म्हटलं तर 2,24,100 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे मुंबई रेल्वे ड्रायव्हरसाठी 2,400 पेक्षा जास्त अर्ज आलेत. पुढे अशाच प्रकारचे यवतमाळसाठी 6,300 पेक्षा जास्त अर्ज आलेत. बीडसाठी 6,300 पेक्षा जास्त अर्ज आलेत. परभणीसाठी 5,610 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. पुढे बघा, पुढे जर म्हटलं तर लातूरसाठी 5,640 पेक्षा जास्त अर्ज आले. तर धाराशिवसाठी 1,800 पेक्षा जास्त अर्ज आलेत. जालनासाठी 7,190 पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर अशा प्रकारची ही आजची माहिती आहे. आजचा हा सकाळचा व्हिडिओ झाला आहे. दुसरा भाग आपला रात्रीचं 7 ते 8 वाजेपर्यंत येईल. तोपर्यंत किती अर्ज जमा होतात तर त्याविषयी माहिती आपण बघणार आहोत दुसऱ्या भागामध्ये. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर तुमचा अर्जाचा जो क्रमांक आहे तो कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.